लक्ष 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 लक्ष.
विनापरवाना रिव्हॉल्वर वापरणारा युवक गुन्हे शाखेच्या ताब्यात. विनापरवाना रिव्हॉल्वर वापरणाऱ्या युवकाला नाशिक शहर पोलिसांच्या गुंडविरोधी पथकाने जेरबंद केला आहे. 30 जानेवारी 2025 रोजी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, भूषण सोनवणे असे नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत होते. यावेळी पोलीस अंमलदार राजेश राठोड व गणेश भागवत यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की महाराजा बसस्टॉप, विहितगाव, नाशिक येथे एक इसम बंदूक घेऊन येणार आहे. माहिती पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराजा बसस्टॉप, विहितगाव, नाशिक या परिसरात गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सापळा लावला. यावेळी संशयित सोमेश्वर उत्तम हंगरगे, वय वर्ष 27, राहणार फ्लॅट नंबर 201, स्वागत ए बिल्डिंग, महाराजा बस स्टॉप, विहितगाव, लॅम रोड, नाशिक याला पोलिसांनी चाहूल लागताच तो स्वागत बिल्डिंगकडे पळत सुटला. पथकाने त्यास पाठलाग करून शितापीने ताब्यात घेतलं. झडती घेतली असता त्याच्याकडे एक रिव्हॉल्वर व एक काडतूस असा एकूण 30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. एक रिव्हॉल्वर, अग्निशस्त्र व एक काडतूस हस्तगत करण्यात आलं असून संबंधित इसमावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे व विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याचे मनाई आदेशाचे उल्लंघन केलं म्हणून पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाण्याचे ताब्यात घेऊन गुन्हा नोंद केला आहे. ही कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, अशोक आघाव, भूषण सोनवणे, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. नाशिक Laksh News bureau report, Nashik.